शेगाव नगर परिषद येथे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली शेगाव शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणारी आढावा बैठक नुकतीच शेगाव नगर परिषद कार्यालयात पार पडली या बैठकीत स्थानिक आमदार डॉक्टर संजय कुटे प्रमुख उपस्थित होते या बैठकीला नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे नगर परिषदचे सर्व प्रमुख कर्मचारी माजी नगरसेवक भाजपचे स्थानिक नेते तसेच नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते बैठकीत भू गटार योजना रमाई आवास योजना विविध चौकांचे रखडलेले सौंदर्यीकरण प्रकल्प तसेच नगर मार्फत राबविण्यात येणाऱ्या इतर विकास कामाचा सविस्तर आढावा आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी घेतला प्रत्येक मुद्द्यावर सखोल चर्चा करताना आमदार डॉक्टर कुटे यांनी संबंधित अधिकाऱ्याकडून माहिती घेतली आणि गतिमान कार्यवाहीसाठी आवश्यक सूचना दिल्या त्यांनी स्पष्टपणे सांगितले की शहराचा सर्वांगीण विकास हे आपले उद्दिष्ट असून कोणत्याही प्रकल्पाची कामे रखडता कामा नये नागरिकांच्या गरजा आणि अपेक्षा वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे यावेळी काही नागरिकांनी देखील त्यांच्या अडचणी आणि मागण्या मांडल्या आमदार डॉक्टर कुटे यांनी त्या गंभीरतेने ऐकून घेतल्या आणि प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिले बैठकीचा उद्देश शासनाच्या योजना योग्य प्रकारे नागरिकांपर्यंत पोचविणे व शहराच्या विकास प्रक्रियेला गती देणे हा होता कार्यक्रमाचे संयोजन नगर परिषद प्रशासनाने केले होते युवा क्रांती न्यू शेगाव श्री संत गजानन महाराज त्यांच्या पवित्र नगरीमध्ये मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये अतिशय वेगानं असा विकास होतो आहे हे पवित्र स्थान असल्यामुळे शासनाचंही यावर जास्त नजर असते आमची पण असते आणि जनतेची मागणी सुद्धा भाविकांची मागणी त्याप्रमाणे शहर चांगलं करण्याचा प्रयत्न सातत्यानं चालू असतो आणि हा आढावा चालूच असतात लोकांच्या काही समस्या स्थानिक लोकांच्या काही ज्या भूगटार योजनेमुळे जे काय थोडंफार कारण आता शेवटी विकास करताना खोदकाम करावं लागतं परंतु लोकर ते कमी करावं आणि लवकरात लवकर ते चांगलं करून देणार त्यामुळे लोकांना त्रास होणार या नाही याच्या सूचना देण्यात आल्या आणि जे आता पाच सहा जे चौक आहेत त्यांचं काम थांबलेलं होतं था कारण नॅशनल हायवे त्याच्यामध्ये परमिशन देत नाही या मध्ये काम करण्यासाठी म्हणून आपण त्यातला निर्णय हे करून की नॅशनल हायवेच्या रस्त्याच्या बाजूला ते काम करावं पण ते कामं चालू करण्यात यावे नवीन तीन चार जे चौक आहेत संत रविदास महाराजांचा आहे महात्मा ज्योतिराव फुलेंचा आहे नंतर मला वाटतं महावीर महा महावीर महाराजांचा आहे आज म्हणजे त्यांची नवीन कामं आपण आता हाती घेतो आहे आणि एक चांगल्या प्रकारे शेगाव शहर हे डेव्हलप करण्याचा सातत्या प्रयत्न आणि बऱ्यापैकी आज शेगाव शहराची रचना झालेली आहे मी तुम्हाला एक सांगतो की शेगाव शहर जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रातली कोणतीही नगर परिषद पाहिली त्यापेक्षा ग्रीन नगर परिषद ही दिसेल कोणत्याही रस्त्यानं तुम्हाला झाडं चांगले वाढलेली दिसतील त्याचप्रमाणे पाणी पुरवठ्याचं हे जे आध्यात्मिक केंद्र म्हणून याला सेंट्रल गव्हर्नमेंटनं मान्यता दिली चोवीस तास या शहरामध्ये येणाऱ्या भविष्यामध्ये चोवीस तास पाणी हे लोकांना जसं मुंबईमध्ये चोवीस तास नळाला पाणी असतं तसं घरामध्ये चोवीस तास पाणी असणारे हे शहर आपलं होते आहे त्याचप्रमाणे अजूनही बऱ्याचशा संकल्पना या दृष्टिकोनातून ज्या शेगाव शहरामध्ये आपण राबवतो आहे एक अजून नवीन प्रस्तावित आपण असं करतो आहे की शेगाव शहरातून जो नॅशनल हायवे जातो तो तीन नॅशनल हायवे त्या शेगाव शहराच्या मध्यभागातून त्या तीन नॅशनल हायवेला हा शेगाव शहरातला छत्रपती शिवाजी महाराज चौका मिळतो आणि त्यामुळे ट्राफिकची मोठ्या प्रमाणात तिथं अडचण होते ते जाणून आपण रिंग रोड जो आहे तो शेगावचा आउटर रोड त्याच्याही आता आपण त्याला चालना देतो आहे आणि भविष्यामध्ये त्याच्यावरही काम करून शेगावला आउटर रोड रस्ता आहे रिंग रोड तोही आपला भविष्यामध्ये प्रस्तावित करून त्यालाही आपण काम सुरू करण्याचा प्रयत्न जेणेकरून शेगाव शहरामध्ये कोणत्याही प्रकारची अव्यवस्था होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जे फायर फायटिंग गाड्यांचं लोकार्पण झालं त्यामध्ये अत्याधुनिक जे अकोल्यासारख्या महानगरपालिकेतही साहित्य नाही फायर फायटिंगचं त्यापेक्षा अतिशय टेक्नॉलॉजीनी हायर असणारं साहित्य आज शेगाव नगर परिषदेत प्राप्त झालेलं आहे की ज्या माध्यमातून छोट्या छोट्या गल्लीतमध्ये बुलेट घेऊनसुद्धा छोट्या मोठ्या आगी ह्या आपल्याला भिजवता येतील त्याचप्रमाणे काही एखादी बिल्डिंग खोल्यात झाली एखाद्या गाडीचे कुठे हे झाले कुठे ॲक्सिडेंट झाले त्याचे पार्ट काटायचे असो त्यांना हे करा त्यासाठी सुद्धा अत्याधुनिक गाडी ही कुठंच नसेल अशा प्रकारची अत्याधुनिक सुविधा ही शेगाव शहरामध्ये निर्माण झालेली आहे निश्चितपणे आता शेगाव शहर आणि आजूबाजूच्याही नगरपरिषदमध्ये याचा आपल्याला चांगला परिणाम दिसून येईल आणि अशा प्रकारे शेगावमधले जे काही अजून समस्या असतात लोकांच्या छोट्या घरकुलांच्या समस्या आहेत रमाईच्या समस्या घरकुलाच्या पी एम मोदीच्या होत्या रमाई घरकुल जरा गती स्लो चालू होती काही त्रुट्या आहेत तर ते आपण पंधरा दिवसामध्ये सगळ्या त्रुट्या काढून रमाई घरकुल जे आहे ते प्रत्येक माणसाला मिळालं पाहिजे ज्यांचं मंजूर आहे त्याचा आपला प्रयत्न आहे की पंधरा दिवसात सगळ्यांचं मंजुरातून त्यांना त्यांचे घरकुलं चालू करायचे आहेत टी एम आवासमध्ये नव्वद टक्के घरांचं काम झालं दहा टक्के राहिले त्याच्याही त्रुट्या काढून त्या लवकरात लवकर पूर्ण करून तेही घरकुल लोकांचे सर्वसामान्य लोकांचे चालू व्हावेत हा प्रयत्न आहे अशा प्रकारच्या आढावा बैठकीच्या माध्यमातून सगळ्यात सूचना देण्यात आल्या